तर मित्रांनो, आज आलोय पगोल्यानं आपण. बघूया किती चिंबोड लागतात या इकडे. आपण पगोल्या टाकणार आहे. बघा, आत्ताच पाणी आलंय. तर आपल्या सोबत आहे आज ऋतिक पाटील आणि हा पारस पाटील असा बांधतोय. बघूया किती चिंबोड लागतात. ते चिंबोड लागली शंभर टक्के दाखवीन.
काम पच्चीस
आणि व्हिडिओ आवडली जर तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
खाली
चला जाऊया तर आपण आता. मित्रांनो, आपण असं आणलेले म्हणजे चिकनची चिकनची असं लावतोय ऋतिक पाटील. बघा कशी लावतात ती. मित्रांनो, आपली लास्टची पगोली. तर आता जाऊ आपण पगोला टाकायला. तर बघूया किती चिंबोडे लागतात. चिंबोड लागली तर शंभर टक्के दाखवीन. चला तर जाऊया आपण पगोला टाकायला.
आता आपल्या तीन पगोल्या फेल गेलेल्या आहेत. चौथी पगोलीला काय लागत आहे बघूया.
मित्रांनो, इथं शंभर टक्के सांगितलेलं चिंबोड लागेल, बघूया लागतं काय. मित्रांनो, लागलेलं आहे.
तर मित्रांनो, हा बघा लागलेला आहे, चांगल्या साईजचा आहे चिंबोडा, पाहू शकता हा बघा.
साईज बघा, एक नंबर.
सो मित्रांनो, आपली बोनी झाली. तो मित्रांनो, आता आपण पगोली उकूया, बघूया काय लागतंय. एकच चिंबोडा आपल्याला लागलेला आहे सध्या. तो मित्रांनो, आपल्याला मोठा चिंबोडा साईजचा लागलेला आहे, पाहू शकता. याला आपण
बघूया इथं काय लागतं का चिंबोडा. बघतो मी. मित्रांनो बघा काय आलेलं आहे, खरबू. तर टाकून देऊ आपण खरबूज द्यावा लागेल.
काय भेटत आहे.
बघूया इथं काय लागते काय. मित्रांनो, काहीच नाही. मित्रांनो बघा लागलेलं आहे, बारीक साईज आहे, काली चिंबोळी. त्याला टाकायला घेऊ आपण. मित्रांनो, आपण टाशीतून पगोला काढ.
इकडे टाकल्या, दोन चिंबोड लागली आम्हाला, एक दोन दोन. बघूया इथं काय लागतं. मित्रांनो इथं पण लागलेले आहे बारीक साईज बघा, घेऊ चालत टाकायला आपण.
सो मित्रांनो बघू शकता आता काय लागत आहे. धारकाडीत टाकलेली आहे पगोली.
मित्रांनो लागलेला बरे साईजचा, मीडियम साईज बघा,
हे बघा चांगली साईज आहे याची, चांगला चिमटा आहे.
घेऊया आपण. मित्रांनो इथं काय लागतंय बघूया. मित्रांनो लागले चिंबोडा बरे साईजचा, साईज एक नंबर आहे, घेऊ आपण. मित्रांनो इथं काय लागतंय बघूया, चिंबोडा लागते का नाही.
मित्रांनो चिंबोड आहे, बघू शकता.
मित्रांनो आहे. मित्रांनो काय लागतं बघूया इथं, बघा सरबून एक बारीक. मित्रांनो इथं काय लागते बघूया. मित्रांनो लागलेलं आहे मीडियम साईज बघा, घेऊया आपण. इथं काय लागतं मित्रांनो, बारीक साईज आहे, टाकून देऊ. मित्रांनो काहीच नाही.
वट लागला.
मित्रांनो लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो आपला चॅनल आता थोडासा डाऊन चालू आहे, तर मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ नक्की दोन तीन वेळा पहा, म्हणजे आम्हाला सहकार्य करा.